आशीर्वाद निर्मंत्रत्वा देवता सकलस्य देवता सर्वेश्वर भवतु मे नः. पुण्यारक्षत्वा सहितस्य कर्मण प्रधान देवीः शस्त्रोत्तरार्थ देवता सकला यथो मनोदेवतेनां संपूर्णत्वैः अक्षरे सर्वदा रक्ष देवता संपूर्ण.
अंदाजे रक्कम रुपये 3,16,15,000 रुपयांचे हे काम आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग बार्शी व रोजगार हमी योजना, सार्वजनिक बांधकाम उपविभाग बार्शी या ठिकाणी मुख्य इमारतीचे बांधकाम करणे, तळमजला व पहिला मजला या कामाचं भूमिपूजन, असं या कामाचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे.
तिकडलं झालं ना आपलं सैनिकांचं? येस आहे, झालं. कुठं खोरे आहे का एखादा?
आहे ना इथं.
जरा.
पाणी जा.
जरा साहेब, लावा हात.
चांगलं माती भरून करून घेतात.
दोन्ही मिळून.
एक मीटिंग हॉल आहे, बाकीचा एक खाली अपंगाला बाथरूम सगळं आहे. आणि सेम प्लॅन वर.
तळमजला आणि पहिला मजला दोन्ही एकत्र कव्हर होते.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी कुकडे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर आपण या ठिकाणी त्यांचं देखील स्वागत करायचे.
रोजगार हमी योजनेच्या ऑफिसच्या बांधकामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळे एकत्रित जमलेलो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भोसले साहेब, डेप्युटी इंजिनियर, सर्व GE, आवर्जून उपस्थित कुकडे साहेब, आदरणीय दादा गरड सर, पिंटू रेणके आप्पा चे आदरणीय घाटे दादा, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व कॉन्ट्रॅक्टर बांधव, आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद होतोय की आज या ठिकाणी पूर्वीपासूनचं जे एक जुनं ऑफिस होतं ते डिमॉलिश करून या ठिकाणी आपण नवीन सार्वजनिक बांधकाम विभागाचं उप अभियंत्यांचं आणि रोजगार हमी योजनेच्या उपअभियंत्याचे दोन ऑफिसेस या ठिकाणी 3 कोटी 16 लाखाचा हा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत, आत्ताच कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं की आपल्या बार्शीतल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं काम अत्यंत प्रगतीपथावरती चालू आहे. कोर्टाचं सुद्धा फार सेशन कोर्टाचा जुना विषय होता, तेही काम अत्यंत प्रगतीपथावर आहे. आणि जरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडं तिन्ही पोलीस स्टेशन नसली तरी तिन्ही पोलीस स्टेशनचं पण जवळपास युद्ध पातळीवरती काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि अशा सर्व ठिकाणी आपलं पांगरी आणि वैराग DYSP ऑफिसचं एक राहिलेलं आहे, त्याचं एक थोडी मंजुरी राहिली, ती एक आपण घेऊ. आणि अशा रीतीनं संपूर्ण तालुकाभर आपण काम करत असताना जवळपास या ठिकाणी सगळे मिळून मला आता आकडेवारी 248 कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी आपली कामं चालू.